हाय गाईज, तर आज आपली मॅच होती गोठला. तर आज लय स्पेशल मॅच होती, कारण की नवीन नवीन पोरांना चान्स दिलती आज, कारण की ग्राउंडवर लय भारी प्रॅक्टिस करतात, त्यांना आता संधी नव्हती भेटत, त्यासाठी संधी द्यायचा प्रयत्न केला आज. पोचलो मॅचिंगची इथं ना, इकडं कॉमेंट्री करायला पत्तू ना योगेशदा होता ना, लाईव्ह आपली जितुदाची होती प्राप्ती लाईव्ह. इकडे सगळी पोरं आपली जमा झालती ना, बाबा पण आलता आम्हाला सांगायला, असा खेळला तसा खेळला ना. आजचा आपला कॅप्टन होता हितेंद्र, बघा कसा टॉस उरवला गेलता ना, काय बोलतो बघा आता.
विजय भंडारी नाहीये, धनंजय हिलाल नाहीये, मुकेश मडवी नाहीये आणि अमर अमर पण नाहीये. म्हणजे हे चार मेन खेळाडू टीम मधले नाहीयेत. काय जिम्मेदारी आहे?
आमची प्रॅक्टिस भरपूर होती, पण आम्हाला संधी भेटत नव्हती टीममध्ये. तर आम्ही अनिलाला बोललो की आपण एक एंट्री टाकूया आपल्या पोरांसाठी.
मग काय वाटतं, आज ती एंट्री मिळाली अखेरकार, म्हणजे जे स्वप्न होतं ते झालंय, काय वाटतंय?
नक्कीच आज एंट्री भेटली, आयोजकांनी पण सपोर्ट केला. आता खेळण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद, धन्यवाद हितेश मडवी.
मग घेतली सनस्क्रीन लावायला, ऊन लागत होता ना जास्त, काला नको पराला. कॅप्टननी पण घेतली सनस्क्रीन लावून ना. मग इकडे योगेश दानी तर करच केली ती आवरी कुठे सनस्क्रीन. मस्ती मजाक सोडून आम्ही आलो आता सिरियस मोडला. मग घेतली मीटिंग, रोशनदाना मी निघलो मग ओपनिंगला जायला.
षटक क्रमांक पहिला. पहिला बॉल, पहिल्याच बॉलवरती आक्रमण केलंय मैदानाच्या आतमध्ये आल्या आल्या.
दुसरा बी मारायला गेलो ना, झालो आऊट. आपल्याला मारामारीच पटतं ना. माझे मागे लगे रोशनदा पण आला, बोलतो एकटा कुठे चालले, थांब मी पण येत आहो. तो पण झाला आऊट. मग गेला कॅप्टन आमचा आतमध्ये, आम्ही बाहेर आव, मग त्याला कला थांबवतं, तो पण झाला आऊट ना. आला इकडं आमच्या रंग बसाला. आज आमचा कॅप्टन फुसका निघला, सगळ्याही रपारप विकेट टाकलं ना. योगेश आवरा टेन्शन आलता की ना सांगा हरका. बॅट घेतली, लय झाला बोलतो नाटका, आता मीच जाईन. मग तवऱ्यानं ओरी संपल्या, मग ठेवली बॅट ना, आम्ही निघलो फिल्डिंगला जायला. झाली मॅच, मग हारलो आम्ही, कारण की रनच नव्हते झाल्या. बाकी योगेश आणि बादशाह बॉलिंग टाकलेली. मग घेतल्या इथं याच्या त्याच्या चुक्या काराला. मॅच हारली त्याचा काही टेन्शन ना. इकडं भाईनी चाना वेलव घेतलेली जोर. मॅच हारली तर पोरा नुसती रागा रागा निघली, काय माहीत काय आलता त्यांच्या अंगात, नुसतं धुरला उर्वीत चाललेली सगळी. काय ना, मग मस्त वाटला, नवीन नवीन पोरांना संधी दिली ती, मस्त खेळलं ते, जराशी गेली मॅच. मग असा होता आपला आजचा मिनी ब्लॉग. आवडला असेल तर लाईक करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगला. चला, बाय बाय.